शेतकरी मित्रांनो नमस्कार, मी आपला मित्र कृष्णदेव जाधव आपल्या Mandeshi Bagayatdar या चॅनलमध्ये आपले आपले स्वागत करतो. तर आज सहज मी बघा ह्या गवारीला कीटकनाशक बुरशीनाशक फवारत आहे. तर एक गोष्ट सहज निदर्शनास आली बघा मित्रांनो. आता ही जी आपली कोथिंबीर आहे बघा मित्रांनो, तर कोथिंबीरीला जो आहे तो फुलोरा आलेला आहे आणि आता जे म्हणतो ती आली. पण आपल्याला हे दाखवायचं आहे की मधमाशी आपण पाहू शकतो मित्रांनो की कोथिंबीरीच्या ह्या फुलोऱ्यावर देशी जी मधमाशी आहे ती अत्यंत खूप जास्त प्रमाणात आहे. तर मी स्वतः डाळिंब बागायतदार आहे आणि आपल्या शेतीमध्ये परागीभवन जे आहे ते फक्त मधमाशाच करू शकतात, इतर दुसरा कोणताही कीटक नाही करू शकत. तर आपण हा सुद्धा प्रयोग करू शकतो की आपला बागेचा बहर धरल्यानंतर पहिल्या पाण्याच्या वेळेस जर कोथिंबीर जर लावली तर हे पहा, एक चाळीस पंचेचाळीस दिवसामध्ये या कोथिंबीरीला हे फुलोरा येतो बघा, पांढरी फुलं येतात आणि ह्यावर अत्यंत जास्त प्रमाणामध्ये मधमाशी दिसते मित्रांनो. तर हा प्रयोग आपण आपली बाग जेव्हा धरतो, पहिलं पाणी जेव्हा सोडतो त्यावेळेस जर कोथिंबीरीची जर अशी टोचली आणि फुलोरा चाळीस पंचेचाळीस दिवसात आला तोपर्यंत आपली बागसुद्धा फ्लॉवरिंगमध्ये येते. तर या जे टेक्निकचा जो फायदा आहे तो आपल्याला आपल्याला जो आहे तो बागेच्या सेटिंग पिरियडमध्ये जे आपल्याला मधमाशीची जी अत्यंत आवश्यकता असते, तर ही मधमाशी अशा प्रकारे आकर्षित होऊ शकते. इकडे पहा, खूप जास्त प्रमाणात म्हणजे एका बुचडीवर जवळजवळ दहा पंधरा मधमाशा, असं मधमाशांचं प्रमाण जे आहे ते अत्यंत जास्त आहे. सहज फवारणी करते वेळेस ही गोष्ट माझ्या निदर्शनास आली, म्हणून विचार आला की आपल्यापर्यंत ही गोष्ट पोचवावी की जेणेकरून आपल्याला जे बागेच्या कोणत्याही पिकाच्या सेटिंग अवस्थेमध्ये जी मधमाशांची जी आवश्यकता भासते ही आपल्याला अशी थोडीशी आयडिया केल्यामुळे मधमाशा आकर्षित होतात बघा. इकडे पहा, तर आपल्याला सेटिंग होण्यास आणि आपले उत्पादन वाढण्यास ही अतिशय फायदेशीर गोष्ट आहे. तर असेच माहितीदार व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या Mandeshi Bagayatdar या चॅनेलला लाईक करा, मित्रांना शेअर करा आणि आपला अवश्य चॅनेल जो आहे तो सबस्क्राईब करा. धन्यवाद.